ह्या ठिकाणी झालेले आहे. ते आपल्या सर्वांचं आदरस्थान हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज या गडाचे मठाधिपती, उत्तराधिकारी म्हणून ज्यांची नियुक्ती आता या ठिकाणी झालेली आहे ते हरिभक्तीपरायण संभाजी महाराज, ट्रस्टचे सन्माननीय सदस्य दिलीप अण्णा, त्यांच्याबरोबरचे त्यांचे सहकारी, आणि आज एकादशी आहे, महिन्याची एकादशी, आणि या दिवशी या ठिकाणी माझे मित्र बाप्पासाहेब माने आणि बळीराम जरांगे या दोघांनी हा नवस बोलले होते निवडणुकीमध्ये की यांना संधी मिळू दे, आम्ही शिवाजी महाराज आणि सुरेश धस या दोघांची पेढे तुला नारायणगडावरती करू, अशा प्रकारचं त्यांच्या दोघांची ही नवस होता. तो नवस आणि त्याला मला वाटतं पोपटराव म्हणून जे आपले बेदरे सर यांची थोडी थोडी हा आणि कैलास हा तांबे तिघेजण आणि ह्या सर्वांनी असं म्हणले होते. परंतु काय, निवडणुकीच्या नंतर संतोष देशमुखांचं प्रकरण झालं आणि सगळेच तुम्ही आम्ही माझ्यासह त्या प्रकरणामध्ये कामाला लागल्याच्या नंतर मध्ये सवडही भेटली नाही आणि नवसाच्या बाबतीमध्ये आठवणही झाली नाही. आणि आता मग चार्जशीट दाखल झालं. आणि कालची आनंदाची बाब म्हणजे त्यांची जी कन्या आहे त्या कन्येला पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क पडले होते. वडिलांचं एवढं भयानक स्वरूपामध्ये घटना घडलेली असताना सुद्धा, स्वतःच्या वडिलांचा खून झालेला असताना सुद्धा, आणि तोही नऊ डिसेंबरला झाला आणि त्या मुलीने परीक्षा फेब्रुवारी मार्च मध्ये दिली. इतक्या स्वतःच्या वरती बर्डन असताना, टेन्शन असताना वैभवी ही त्यांची कन्या इयत्ता बारावीला होती आणि बारावी असलेल्या कन्यानं पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के मार्क मिळवले आणि ती ज्या लातूरच्या कॉलेजला शिकत होती तिथला पहिला पंच्याऐंशी पॉईंट सदुसष्ट आहे आणि ही दुसरी आहे. तर ही सुद्धा तिला नीटची परीक्षा जी आहे ती काल परवा तिने एका बाईटमध्ये सांगितलंय. मी फोनवर बोलताना तिला म्हणलं की जर नीटची परीक्षा या वर्षी अवघड गेली असेल तर तू असं कर बाळा, पुढच्या वर्षी आपण रिपीट ट्राय करू, परंतु टेन्शन काय घेऊ नको. तू जेवढं मिळवलंय तेच भरपूर मिळवलंय. आणि आता ती शंभर टक्के नीटचा निकाल लागल्याच्या नंतर कळेल, परंतु इतक्या अवघड परिस्थितीत सुद्धा त्या लेकरांनी जे धैर्य दाखवलेलं आहे ते आपल्या सर्वांच्यासाठी आणि पुढच्या पिढीसाठी सुद्धा अतिशय मार्गदर्शक असं काम त्या कन्येनं त्या ठिकाणी केलेलं आहे, एवढं आपल्याला मी या ठिकाणी नम्रपणे म्हणतो. आणि आता थोडंसं रिलीफ मिळाल्याच्या नंतर आणि बाबांची ही तारीख घेणं महत्वाची होती. मग बाबांनी सुचवलं की तुम्ही एकादशीच्या दिवशी या. मी आज मला मुंबईला बोलावण्यात आलं होतं, पण मी म्हणलं आजचा दिवस कॅन्सल. बाबांनी तारीख सांगितलेली आहे, बाबांच्या शब्दाच्या पुढे जायचं नाही. त्यांनी सांगितलंय की सुरेश आठ तारखेला साडे दहाला इथं तो आला पाहिजे. आम्ही दहा पाच मिनिटं बाबा इकडे तिकडे झालो, परंतु साडे दहाला तुमच्या आदेशाप्रमाणे इथं आलो. मी इकडचा तिकडचा नवस तर बरेच कार्यकर्ते करत असतात, पण माझ्या दृष्टीनं माझ्या जीवनातला सर्वोत्कृष्ट हा नवस आहे. नारायण गडाच्या इथं आल्याच्या नंतर इथं माझी पेढे तुला झाली. मी आयुष्यामध्ये ही पेढे तुला बाबा कधीही विसरू शकत नाही. बाकीचं कुठलंही काही विसरेल, परंतु नारायणगडाच्या इथं जी पेढे तुला तुमच्या नंतर माझी झाली, कारण त्यांचा नवसच तसा होता की अगोदर बाबांची पेढे तुला करायची आणि त्याच्यानंतर म्हणले तुम्ही निवडून आलाय म्हणून तुमची करायची. तेव्हा आष्टी विधानसभा मतदारसंघाने बाबा फार वेगवेगळे खेळ वगैरे करून सुद्धा अनेकांनी अनेक डावपेच, अनेक आयडिया सगळं काही लढवलं, परंतु आष्टी मतदारसंघातील जनतेने त्याला भीक घातली नाही. जवळपास ऐंशी हजाराच्या फरकाने लोकांनी मला निवडून दिलं. सगळ्या घटकांनी, छोट्या छोट्या घटकांनी, मोठ्या घटकांनी सगळ्यांनीच माझ्यावरती प्रेम केलं. एकतर्फा मतदान जे आहे, कारण निवडणुकीच्या नंतरचा रिझल्ट एकावन्न टक्क्यामध्ये एक उमेदवार आहे आणि एकोणपन्नास टक्क्यामध्ये नोटासहित सगळे आहे बाकीच्यांना.
आणि वैशिष्ट्य आहे आमच्या मतदारसंघामध्ये की रनिंग आमदारांचं डिपॉझिट सुद्धा गेलंय त्या मतदारसंघात. महाराष्ट्रात असं दोन चारच ठिकाणी घडलंय, ते सुद्धा आष्टी मतदारसंघामध्ये लोकांनी करून दाखवलं. लोक तुम्हाला निवडून देतात, ते लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे, लोकांच्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे. कोणी आमदार झाला, मंत्री झाला, खासदार झाला म्हणून कुणी काय कोणाच्या घरचा बाजार आणून देत नाही. अजून बाजार आणून देणारा जन्मायचा आहे. शेवटी रविवारचा बाजार असो, गुरुवारचा असो, मंगळवारचा असो, आपला बाजार आपलीच पिशवी आणि आपल्यालाच आणावा लागतो. अजून कोणी कोणाला आणून दिला नाही. परंतु शेवटी काय की सुख दुःखामध्ये प्रत्येकाच्या आपण गेलं पाहिजे. आम्ही काही फार काही करू शकत नाही, आम्ही फार तीस मार्के नाही, एका गोळीत तीस माणसं मारतो म्हणून लोक आम्हाला निवडून देत नाही. परंतु जी राज्यघटना झालेली, जो हा देश निर्माण झालेला आहे, हे राज्य निर्माण झालेले आहे, याच्यामध्ये दीन दलित दुबळ्या आणि गरीब माणसावरती कुठेही अन्याय होऊ नये आणि जर अन्याय झाला तर त्या अन्यायाच्या विरोधात तुम्ही लढलं पाहिजे, यासाठी लोक आम्हाला निवडून देतात. म्हणून मला माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी हे निवडूनच त्या दिशेने दिलेले आहे, म्हणून मी प्रामाणिकपणे लोकांचं काम करण्याचं त्या ठिकाणी काम करतो. भविष्यामध्ये सुद्धा आजपासून तर माझी जबाबदारी वाढलेली, कारण महाराज जेवढे जास्त मत तेवढी जबाबदारी सुद्धा जास्त आहे, अपेक्षाचं ओझं सुद्धा जास्त आहे. अनेक लोकांच्या आशा आकांक्षा आपल्याच कडून असतात की माझं काम याच्याकडनं होईल, म्हणून ही जबाबदारी सुद्धा मी स्वीकारलेली आहे, ते ओझं सुद्धा मी घेतलेलं आहे. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये जे काही प्रेम माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी माझ्यावरती केले, त्या प्रेमाच्या बाबतीमध्ये मी माझ्या शरीराचे कातडे देऊन चपला जरी शिवल्या तरी लोकांचे उपकार माझ्याच्याने फिटणार नाही. परंतु हे जे प्रेम दिलेले आहे, मला जे मन दिलेलं आहे, मत दिलेलं आहे, मत देणं म्हणजे मन देणं आहे. कोणालाही मन देत नाहीत लोक, ज्याच्या त्याच्या लायकीने मत देतात. काही जणांना वीस हजाराच्या आत ठेवतात, कोणाला पन्नास हजारापर्यंत पाठवतात, कोणाला साठ हजारापर्यंत ठेवतात.
ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सुद्धा एक पॅनल असेल तर त्या पॅनल मधले खालचे लोक सरपंच वेगळ्या मताने निवडून येतो, नऊ मेंबर आहेत ते वेगवेगळ्या मताने निवडून येतात. एक जण चांगल्या मताने येतो आणि एक जण एकदम काठावर येतो. म्हणजे काठावर आणणाराचे सुद्धा लोक लायकी दाखवतात, तू एवढाच आहेस, आता तू एवढंच काम कर, असं सुद्धा लोक त्या ठिकाणी दाखवून देतात. आणि सेवा सोसायटीच्या निवडणुकीत सुद्धा वाकडं तिकडं मतदान करण्याची लोकांची किमया अगदी न्यारी आहे. आपण म्हणतो लोक अडाणी आहेत, आमचा देश अडाणी असेल, पण मतदानाच्या बाबतीमध्ये जगामध्ये सर्वात साक्षर आहे, सगळ्यात हुशार लोक आहेत. बरोबर कोणाला कुठं ठेवायचं ते ठेवतात. त्याप्रमाणे मी या आष्टी विधानसभा मतदारसंघाच्या प्रेमाच्या उतराई म्हणून जे जे म्हणून काही करता येईल तेवढं प्रामाणिकपणे काम लोकांच्या साठी करेल. आणि मतदारसंघाच्या बाहेर जर कुठेही काही घडो आणि शेतकऱ्याच्या बाबतीत असो, सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत असो, गरीब माणसाच्या बाबतीत असो, जे काही चुकीचं घडेल त्याच्या बाबतीमध्ये निश्चितपणे आवाज उठवेल. एवढा शब्द नारायणगडाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी जे जे म्हणून काही प्रश्न आहेत, मला शिवाजी महाराज देतील तो आदेश मी मान्य करेन. एक फाईल मला माहिती आहे, मी राज्यमंत्री असताना ती फाईल मूव्ह केलेली आहे, ती लवकरात लवकर दुरुस्त करून शिवाजी महाराज सांगतील त्याप्रमाणे काम या ठिकाणी मी करेन. आणि शिवाजी महाराजांनी किती मन मोठं दाखवलेलं आहे, आपला उत्तराधिकारी सुद्धा निवडून टाकलेला आहे. बऱ्याच दिवस काही लोक बरेच चिटकून राहतात, परंतु हे चिटकून राहण्याचं काम मुळात त्यांचा स्वभावच एकदम मोकळा, सगळं काही दान करण्याची, देण्याची ही त्यांच्या मनातली जी दानत आहे ती दानत शक्यतो इतरत्र कुठे पाहायला मिळत नाही. एवढी मोठी दानत ही शिवाजी महाराजांच्या मनामध्ये आहे आणि गडाच्या बाबतीमध्ये ते सांगतील त्याप्रमाणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी पुढच्या कालावधीमध्ये करेल. आणि आपल्या सर्वांना, आपण सर्वजण हा माझ्या बाबतीतला नवस फेडण्यासाठी हे दोघा तिघांनी जे कार्यक्रम केला, कारण त्यांची चिकाटीच फार होती बाब, हे माझ्याकडे यायचे तुमच्याकडे, माझ्याकडे यायचे तुमच्या, मागून मागून तर बाप्पासाहेब एक दिवस चिडले होते, माझ्यावरच चिडले होते. म्हणले काय असं तसं, मी म्हणलं नको, तुम्ही बाबांना विचारून. आणि त्याच्यामुळं हे मधल्या प्रकरणामुळं उशीर झाला, बाकी काही कारण नाही. तेव्हा आपल्या सर्वांच्या वतीनं मी नगर नारायणाच्या चरणी प्रार्थना करतो. एक नगर नारायणा शिवाजी महाराज आणि त्यांच्या दोघांच्याही चरणी विनम्र प्रार्थना करतो की भविष्यामध्ये माझ्या हातून राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये लोकांचं अधिक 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 चांगलं होण्यासाठी जे काही बळ मला देता येईल ते नगर नारायणांनी आणि शिवाजी महाराजांनी मला बळ द्यावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर.